नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना केंद्र सरकार ॲग्रीस्टॅकचे म्हणजेच फार्मर आय डी कार्ड काढण्यास सांगत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे ॲग्रीस्टॅकचे कार्ड काय आहे, हे कसे काढायचे मित्रांनो, यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागतात मित्रांनो, या कार्डाचे फायदे काय काय आहेत मित्रांनो, हे या कार्डसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत मित्रांनो, तर फार्मर आय डी कार्ड कसे काढायचे मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला Agristack म्हणजे काय, म्हणजेच मित्रांनो ही संकल्पना काय आहे याबाबत माहिती पाहूया. मित्रांनो, शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी माहिती संच म्हणजेच हंगामी पीक माहिती संच व भूसंदर्भातील भूभाग माहिती संच निर्मिती म्हणजेच Agristack या संकल्पनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, Agristack ही एक अशी क्रांतिकारक संकल्पा संकल्पना आहे की जी शेतकरी आणि ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांचा एकत्र यांना एकत्र आणते मित्रांनो आणि यामधून शेतीच्या प्रक्रियेतील माहिती अचूक पारदर्शकपणे मिळते मित्रांनो. आता मित्रांनो, फार्मर आय डी म्हणजे काय पहा. फार्मर आय डी हा शेतकऱ्यांसाठी अद्वितीय ओळख क्रमांक आहे. तो Agristack अंतर्गत तयार केला जातो, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आधार क्रमांक, जमिनीचा सातबारा ही माहिती समाविष्ट असते मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्याची सर्व माहिती या फार्मर I डीमध्ये नोंद केलेली असते मित्रांनो. आता फार्मर आय डी काढण्याची आवश्यकता काय आहे पहा मित्रांनो. मित्रांनो, सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच पी एम किसान योजनेचा थेट लाभ हस्तांतरित घेण्यासाठी याचा फायदा होतो मित्रांनो. पीक विमा आणि नुकसान भरपाईची अचूकपणे नोंदणी करता येते मित्रांनो. डिजिटल पीक कर्ज अंतर्गत जलद कर्ज वितरण होते मित्रांनो, म्हणजेच कर्ज मिळवण्यासाठी आपल्याला लवकर मदत होते मित्रांनो. तर मित्रांनो, हवामानाची अचूक माहिती, मृदा आरोग्य तपशील आणि योग्य पीक सल्ला मिळतो. पीक पेरणी व उत्पादन वाढीसाठी अचूकप्रमाणे मार्गदर्शन मिळते मित्रांनो. तर याबाबतच मित्रांनो, सरकारी योजनांचा लाभ सुरळीतपणे मिळतो. पीक कर्ज, एम एस पी आणि इतर योजनांचा अडथळा येत नाही मित्रांनो. अधिक उत्पादकक्षम शेतीसाठी मार्गदर्शनसुद्धा मिळते. म्हणजेच मित्रांनो, नवीन तंत्रज्ञान आणि सरकारी मदतीचा योग्य योग्य असा उपयोग करून अधिक नफा मिळवता येतो मित्रांनो. मित्रांनो, Agristack ही एक केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी जी डिजिटल ओळखपत्र म्हणजेच एक कार्ड दिले जाते मित्रांनो. या ओळखपत्राला फार्मर आय डी असं म्हणतात मित्रांनो. Agristack योजनेमुळे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेण्यास मदत होते मित्रांनो. Agristack योजनेची माहिती पाहूया मित्रांनो थोडक्यात. या योजनेचा अंतर्गत शेतकऱ्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच तयार केला जातो. म्हणजेच मित्रांनो, आठ ओ सात बारा याची नोंद यामध्ये असते मित्रांनो. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी वारंवार प्रमाणीकरण म्हणजेच के वाय सी करायची गरज लागणार नाही. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने व परिणामकारकरित्या मिळतो मित्रांनो. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र म्हणजेच एक फार्मर आय डी कार्ड दिले जाते मित्रांनो.
या योजनेमुळे मित्रांनो पी एम किसानसारख्या अनेक योजनांना शेतकऱ्यांना लाभ मिळतो मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं फार्मर I डीसाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत मित्रांनो. केंद्र व राज्य सरकारकडून शेतीविषयक योजना चालवल्या जातात. त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ओळखपत्र ओळखपत्र आवश्यक आहे मित्रांनो. हे ओळखपत्र काढण्यासाठी आधार कार्ड, सात बारा उतारा, गट क्रमांक, नमुना आठ अ, खाते उतारा क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि लाभार्थी शेतकरी नोंदणीवेळी उपस्थित असणे आवश्यक आहे मित्रांनो. फार्मर I D नोंदणीसंदर्भात तलाठी कार्यालय किंवा कृषी सहाय्यक किंवा सी एस सी सेंटर यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत फार्मर I D card काढलं नाही तर त्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी मित्रांनो लवकरात लवकर शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढणं गरजेचं आहे मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसाव्या हप्त्या हप्त्याची रक्कम मिळवायची असल्यास आपल्याला हे फार्मर I D card काढा असेही आवाहन राज्य आणि केंद्र सरकार यांच्याकडून दिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.